लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दहेगाव ग्रामसेवकाच्या आशीर्वादाने झेरॉक्स सरपंचाचा मनमानी कारभार, अनेक बेकायदेशीर कामे करून लाखोंचा भ्रष्टाचार. बातमी आहे चांदवड येथून. nashikच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरापासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावरील चांदवड तालुक्यात असलेल्या दहेगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाच्या आशीर्वादामुळे झेरॉक्स सरपंचाने धुमाकूळ घातला असून आपल्या मनमानी कारभारापुढे तो कोणालाही जुमानत नाही. आपली आई सरपंच असताना ती आजपर्यंत कधीच ग्रामपंचायत कार्यालयात आलेली नाही. तिच्या जागी तिचा मुलगा हाच सरपंच म्हणून मिरवतो. ग्रामसेवकाच्या बाजूला सरपंचाच्या खुर्चीवर बसून तोच गावगाडा हाकत असून आपल्या मनमानी कारभाराद्वारे अनेक बेकायदेशीर आणि अनियमित काम करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप स्वाभिमानी रिपब्लिक पक्षाचे चांदवड योग तालुकाध्यक्ष सागर राजेंद्र बोरगे यांनी जिल्हाधिकारी यांना केलेल्या तक्रारीत म्हटले आहे. सागर राजेंद्र बोरगे यांनी याबाबत फोटो, व्हिडिओ आणि काही कागदपत्रे देखील पुरावे म्हणून सोबत जोडलेले आहे. दहेगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक तसेच बी डी ओ तहसीलदार हे देखील झेरॉक्स सरपंचाला पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील बोरगे यांनी केला आहे. याबाबत चौकशी समिती स्थापन करून झेरॉक्स सरपंचावर फसवणुकीचा आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सागर बोरगे यांनी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरापासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या मौजे दहेगाव तालुका चांदवड येथे महिला सरपंच सौ कमलाबाई बाळू पगारे या कार्यरत असून त्या कार्यालयात येऊन कामकाज पाहत नाही. मात्र त्यांचा मुलगा गजानन बाळू पगारे हा ग्रामपंचायत कार्यालयात येऊन आपण सरपंच आहोत अशा आविर्भावात सरपंचाच्या खुर्चीवर बसून ग्रामस्थांशी संवाद साधतो. सदर प्रकार हा बेकायदेशीर असून शासनाने नुकतेच अशा झेरॉक्स सरपंच आणि सदस्यावर कारवाईचा बडगा उघडला आहे. असे असताना देखील मौजे दहेगाव येथे ग्रामपंचायतीत सरपंचाचा मुलगा गजानन बाळू पगारे हा सरपंचाच्या अधिकारासारखा काम करीत असून तो आलेल्या अभ्यंगतांशी देखील चांगले बोलत नाही. ग्रामसेवकांना काही अर्ज दिले तर हा झेरॉक्स सरपंच उत्तर देतो. ग्रामसेवक राहुल सुभाष ततार सदर झेरॉक्स सरपंच गजानन बाळू पगारे यांच्या संगनमताने दहेगाव ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार सुरू असून ग्रामपंचायतीची आर्थिक लूट केली जात आहे. गावात अत्यंत बोगस कामे होत असून यावर आक्षेप घेतला तर सदर ग्रामसेवक आणि झेरॉक्स सरपंच हे उडवाउडवीची उत्तरे देतात आणि मनमानी कारभार करतात.
शासन नियमाने मूळ सरपंच यांनी ग्रामपंचायत कार्यालयातील कामकाज पाहणे बंधनकारक केलेले असताना देखील झेरॉक्स सरपंच कार्यालयात प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी झेरॉक्स सरपंच हा ग्रामसेवकाच्या मेहरबानीने कामकाज करीत असून आंधळं डळतं आणि कुत्रं पीठ खातं असा कारभार या ठिकाणी सुरू आहे. यावर शासनाने चौकशी करून कार्यवाही करावी आणि ग्रामसेवक झेरॉक्स सरपंच याच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करणे कामी योग्य ते आदेश द्यावेत, अन्यथा या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार होत राहील. तरी याबाबत योग्य ती कार्यवाही व्हावी यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील पत्रव्यवहार केला असल्याचे स्वाभिमानी रिप रिपब्लिक पक्षाचे युवक तालुकाध्यक्ष सागर बोरसे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेल्या तक्रारीत म्हटले आहे. याबाबत त्वरित चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. चौकशी केली तर लाखोंचा भ्रष्टाचार बाहेर येईल. थेट सरपंचपदी निवडणूक झाल्यापासून आपल्या आईच्या जागेवर गजानन बाळू पगारे हा काम बघत आहे. तो राजरोसपणे सरपंचाच्या खुर्चीवर येऊन बसतो. ग्रामसेवक, तहसीलदार, बी डी ओ यांना देखील आपण पाकिट देत असल्यामुळे ते आपलं काहीच वाकडं करू शकत नाही असे इतर ग्रामस्थांना सांगतो. गजानन पगारे याच्या विरोधात कुणी बोलले तर तो ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी देतो. यामुळे गजानन पगारे याच्यावर कुणी आक्षेप घेत नाही. मात्र आम्ही सर्व पुरावे गोळा करून थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी चौकशी समिती नेमून चौकशी केली तर लाखो रुपयांचा भ्रष्टाचार बाहेर निघेल. तसेच जिल्हाधिकारी यांनी तात्काळ ग्रामसेवक आणि झेरॉक्स सरपंच यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे कोणत्याही क्षणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील सागर बोरगे यांनी दिला आहे.
किती दिवसात आहे? सोमवारी. सोमवारी नक्की? सोमवारी म्हणते ना? चालेल, सोमवार पक्का बरं का आता. चालेल. हा,
तुम्ही आल्यानंतर ग्रामसभा किती झाल्या आपल्या गावात?
सरपंच सांगा.
एक झालेली.
कोण सरपंच आहे?
सरपंच घ्या बोलून.
सरपंच कोण आहे?
आई आईला बोलून.
तुम्ही अर्ज घेऊन टाका.
हां.
रेकॉर्डिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, अर्ज घेऊन टाका. माहिती आहे आपण काय घेऊन टाकू मीटिंगवरती. चल घेऊन टाका ना अर्ज, घ्यायला काय अडचण तुम्हाला?
नाही, मी मला एक म्हणायचं, दोन मिनिटं दोन मिनिटं मला एक म्हणायचं, तुम्ही आल्यानंतर ग्रामसभा किती झाल्या आपल्या गावात?
घ्या ना, हा, घ्या अर्ज घ्या ना अर्ज.
किती नोटिसा दिल्या तुम्ही? किती नोटिसा लावल्या का आज ग्रामसभा आहे?
घेऊन टाका ना अर्ज, घ्यायला काय अडचण आहे आपल्याला? ग्रामपंचायत अर्ज घेऊन टाकायचं, माहिती द्यायला काय अडचण?
विचारू विचारू त्यांना त्यांना विचार. आता ते अधिकारी आहे, प- सरकारी अधिकारी, त्यांचं काम आहे.
मी मी काही बोललो नाही सागर, मी एक शब्द बोललेलो नाही, मी शांत बसलेलो आहे.
तुम्ही शांत बसा दोन मिनिटं.
तू जर ऐक, मी मी काय बोललो, मी एक नागरिक म्हणून.
सरपंच तुमची आई आहे, तुम्ही बोलू नका. सरपंच हा
आणि तुला एक सांग का, एक असा नियम आहे, आताच आलेलं जे काही आ- आलेले आता अमेंडमेंट, त्याच्यानुसार प्रत्येक नागरिक मिटिंगला, ग्रामसभेला, ग्रामपंचायतीमध्ये येऊन बसू शकतो.
किती झाल्या आतापर्यंत या तीन वर्षामध्ये किती झाल्या ग्रामसभा?
ते माहितीचा अधिकार टाक ना त्याच्यात.
दिलंय ना, दिलं ना ते.
हा, मग टाक ना. मग तू काय तो टाक. मी तुला काय शब्द बोललो का? तू देतोय काय बोललो का? यांना काय बोललो का? नाही बोललो. नाही मॅटर मध्ये तुझे शूटिंग चालू आहे, तुझे फोटोग्राफ रेकॉर्डिंग चालू चालतंय.
ते चालू आहे का?
मी आम्ही काय बोलतो? काय नाही बोलतो. काय तू भाऊसाहेबांना बोलतोय ते चालू आहे.
हा, मग मी त्यांना उत्तर आता ग्राम आज सरकारी अधिकारी ते त्यांना विचार.
मी काय म्हणतो, मी शब्द ही तुमच्या बोललेलो नाही, तुला काही बोललेलो नाही.
तुम्ही बोलू नका, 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 तुम्ही तुम्ही बोलू नका, मी त्यांना विचारतोय.
तू सरकारी अधिकाऱ्याला काय करतोय मी काहीच बोललेलो नाही. हा हा मी काही बोल.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.